नमस्कार, मी वार्ताहर आकाश बोले, महाराष्ट्र सिव्हिल टाइम्समध्ये आपलं स्वागत आहे. आपण पाहत आहात मुंबईचं इलेक्शन लागलं आहे, म- महानगरपालिकेची निवडणूक चालू चालू झाले आहे. त्यामध्ये आपण जाणून घेऊया प्रभाग क्रमांक एकशे पन्नासमध्ये माणसांच्या समस्या काय आहेत, तिकडच्या मतदारांच्या समस्या काय आहेत, त्या आपण जाणून घेणार आहोत. यहाँ पे मुंबई महानगर पालिका चुनाव चालू है, तो यहाँ पे क्या लग रहा है, कैसे कैसे तुमको लग रहा है कि यहाँ पे कैसा प्रचार चालू है?
मेरा नाम हफीज़ सैयद है, मैं यहाँ का स्थानीय हूँ, यहीं पैदा हुए हम लोग. आपका जो वोट का जो देने का ये है इरादा है हमारा, सिर्फ और सिर्फ विकास और डेवलपमेंट के ऊपर हम लोग वोट करेंगे, ना कि कोई जाति के ऊपर, ना कोई धर्म के ऊपर. लोग चाहे कुछ भी बोले, हम लोग सिर्फ और सिर्फ हमारी पूरी कम्युनिटी जो भी है, हमारे मोहल्ले के पूरे लोग जो भी है, उन लोगों ने सिर्फ डिसाइड किया है कि इस बार का वोट जो भी होगा वो विकास और डेवलपमेंट पे होगा. यहाँ पे कई सारे कांग्रेस कांग्रेस के कैंडिडेट है जो सालों से नगर सेवक है, चंद्रकांत हंडोरे जी है, बीजेपी के है, भारिप के साथ में है, और रामदास अपना दीपक भाऊ की जो पार्टी है रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया, उनके कैंडिडेट है. मगर इस बार हम सबसे ऊपर हमारा एक डिसीजन हुआ है कि हम लोग सिर्फ और सिर्फ डेवलपमेंट के ऊपर वोट करेंगे. इस बार सालों से प्रोजेक्ट रुका है, दो हज़ार पाँच से ये एस आर ए का प्रोजेक्ट इधर रुका हुआ है. कोई बिल्डर किसी का कोई ध्यान देने वाले नहीं है. घर पूरे जो गली नाली गटर जो भी है परे भरे हुए हैं, लोग इधर से छोड़ छोड़ के पलायन कर रहे.
मुंबई महानगरपालिकेचं इलेक्शन चालू आहे, त्यामुळे तुम्हाला काय वाटतंय की कसं काय व्यूहरचना आहे, कसं वाटतंय, कसं उमेदवारांचा कौल म्हणजे कसा काय आहे, तुम्हाला काय वाटतं यामध्ये?
हं. अ, बघा, मला कळालं तर नाही, कारण मी वाचक माणूस असल्यामुळं कोणावर काय बोलू शकत नाही. पण मला एक प्रश्न विचारायचा आहे की करोडो रुपये खर्च करून निवडणुकीला उभा राहतात आणि निवडणुकीला उभा राहतात त्याचा हे हेतू काय आहे तो आम्हाला समजला पाहिजे. की जो करोडो रुपये खर्च करू शकत नाही तो पडतो आहे, जो ज्याच्याकडे करोडो रुपये आहे तो निवडून येतो आहे, मग कसा येतो ते त्यांनी त्याचा उल्लेख करावा. तर दुसरी गोष्ट, त्यांना माहिती आहे की मी आज जर करोडो रुपये खर्च केले, दहा वीस करोड रुपये मी कमवू शकतो, म्हणजे हा स्वार्थ आहे त्यांचा. तो स्वार्थ सोडून जर निवडणुकीला उभा राहिले तर माझ्यासारखा गरीब माणूस पण त्यांना वोट देऊ शकतो. स्थानिक पक्ष आणि निस्वार्थीपणे कुठल्याही तो कुठल्याही पक्षाचा असू दे, निस्वार्थपणे जर काम केलं ना तर आमच्यासारख्यांचं त्यांच्या पाठीमागं ताकद असणार. निस्वार्थ पाहिजे. तुम्ही स्वतःचा स्वार्थ शोधायसाठी निवडणुकीला उभं राहताय, मग जनतेचं तुम्ही काय बघणार आहात?
मुंबई महानगरपालिकेचं इलेक्शन चालू आहे, त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
आम्हाला एवढंच वाटतं की जो या अ, लोखंड मार्गचा अ, जो अ, आता जो पण उमेदवार असेल, कुठल्याही पक्षाचा असू दे, जो आमचं भलं करेल असा आम्हाला उमेदवार हवा आहे. आता अ, आश्वासन तर सर्वच देतात, कुठलाही पक्ष असू दे, जसं आपलं कुठलाही अ, काँग्रेस असू दे, अ, मनसे असू दे, आता बी जे पी असू दे, जो आमच्या समस्या अ, चं निवारण करेल असा हव हवं आहे. तसं आता ट्रॅफिकचे प्रॉब्लेम्स आहेत, जसे आता इथे स्लम्समध्ये नाल्याचं पाणी वगैरे भरतं, तर तिथे जो ते प्रॉब्लेम सॉल्व्ह करेल असा आम्हाला उमेदवार हवा आहे. जो पण असेल तो, त्यालाच आम्ही सपोर्ट करू.
मुंबईचा महापौर कोण होईल तुम्हाला वाटतं?
कोणी असू दे, मराठी असू असायला हवा आहे.
मुंबईचा महापौर तुम्हाला मराठी हवा.
मुंबईचा महापौर कुठल्याही पक्षाचा असू दे, तो नॉन महाराष्ट्रीयन नको, महाराष्ट्रीयनच हवा आहे.
एकंदरीत कल काय वाटतंय? पूर्ण ऑल ओव्हर मुंबई बघितलं तर तुम्हाला कल कसा वाटतो?
एकंदरीत आम्हाला उद्धव बाळासाहेब ठाकरे, अ, मनसे आणि राष्ट्रवादी यांचाच असावा आणि तो मराठीच असावा आणि त्यांचा मराठीच असणार.
एकशे पन्नासमध्ये तुम्हाला काय वाटतं? एक प्रभाग क्रमांक एकशे पन्नासमध्ये
एकशे पन्नासमध्ये तर टफ फाईट आहे अ, आणि सर्वच कॅन्डिडेट चांगले आहेत, त्यामुळे त्याच्यामध्ये टफ फाईट होणार, कोणी येऊ शकतं.
मुंबई महानगरपालिकेचं इलेक्शन चालू आहे, तर एकशे पन्नासमध्ये तुम्हाला काय समस्या वाटतं प्रभाग क्रमांक एकशे पन्नासमध्ये?
समस्या तर भरपूर आहेत, पण अजूनपर्यंत काय सॉल्व झालेल्या नाहीत. आता बघू, ह्या टायमी जे इलेक्शनला नवीन नवीन लोक उभे राहिले त्यांच्यातलं जर कोण आलं तर एखाद्या वेळेस समस्या सॉल्व होऊ शकत आहे, तेवढंच बोलू शकतं, जास्त तर बोलू शकत नाही मी. पण आता नवीन लोक बरेच जण आहेत आणि त्यांना जर सपोर्ट भेटला लोकांचा तर होऊ शकत आहे. समस्या खूप आहेत, नाल्याच्या आहेत, ह्याच्यात ह्याच्यात, पण आता तसं बोलू शकत नाही ना. आता जर आले हांडोरे साहेब आहेत तर त्यांची सीट आली तर वेल अँड गुड, चांगलीच गोष्ट आहे. आता नवीन नवीन खूप जण उभा राहिलेले आहेत, तर त्यांच्यातला एखादा आला तर चांगली गोष्ट आहे.
ओव्हरऑल मुंबई महानगरपालिकेमध्ये कोणाची सत्ता बसेल असं तुम्हाला वाटतं?
तर सत्ता तर बसले तर तो सत्ता बसणार तर शंभर टक्के बी जे पीचे. तुम्ही किती एकी करा, काही करा, बी जे पी नरेंद्र आपलं देवेंद्र फडणवीस साहेब बागडबिल्ला करून टाकणारच आहे आणि शंभर टक्के त्यांची सत्ता येणार. तुम्ही किती काय केले तरी हे सगळे सेटिंग झालेले आहे. काही करा तुम्ही, काही करा, किती काय करा, एकत्र या आणि हे करा, पण ते सत्ता त्यांचीच येणार आहे, शंभर टक्के येणार आहे.
अ, मला सर्वप्रथम तर मी इथलीच आहे, त्यामुळे मला वेगळं असं काही नाही आहे नवीन असं. ज्या काही काळात जे झालं नाही आहे, मी पण स्थानिकच आहे इथली, तर जे झालं नाही आहे ते सगळ्यांसाठी करायचं आहे माझं मला. जे रस्ते आहेत, रोजगार आहेत, ते सगळ्यांसाठी उपलब्ध करून द्यायचे आहेत मला.
तुमचं उभं राहण्याचा मोटिव्ह आहे, एम काय आहे तुम्ही?
अ, हेच की आपला जो लोखंडे मार्ग आहे हा शंभर टक्के विकसित झाला पाहिजे, हे माझं मोटिव्ह आहे.
वार्ड क्रमांक एकशे पन्नासमध्ये तुम्हाला काय समस्या वाटतात नागरिकांच्या?
अ, वॉर्ड क्रमांक एकशे पन्नासमध्ये तर अ, पाणी, गटर लाईन्स, रस्ते, त्याच्यानंतर सी सी टी व्हीचा प्रॉब्लेम आहे, शौचालयाचा मोठा प्रॉब्लेम आहे. इकडचे रस्ते ठीक नाही, आंतरिक रस्ते ठीक नाही आहेत, रोजगार नाही आहेत मुलांना, त्यामुळे काय बोलतात खेळायची मैदानं नाही आहेत आणि त्यामुळे लोकांना दारू व्यसनं ती चालू झाली आहे. तर लोकांना मला रोजगार उपलब्ध करून द्यायचे आहेत आणि एस आर ए प्रकल्प घडवायचा आहे मला इथे.
तुम्हाला नागरिकांचा प्रतिसाद कसा वाटतो?
मा मला तर नागरिकांचा प्र प्रतिसाद तर शंभर टक्के वाटतो. मला असं वाटतं आहे की आधी जे होऊन गेलेत त्यांना चान्स देण्यापेक्षा जे एज्युकेटेड आहेत आणि नवीन विचार घडवू शकतात त्यांना एकदा चान्स द्यावा नागरिकांनी.
मुंबईचा महापौर तुम्हाला कोण होईल असं वाटतं?
मीच झाली पाहिजे.
चालू आहे.
ओके.
आपण प्रभाग क्रमांक एकशे पन्नासमध्ये आपण उभे आहोत.
हां.
तर एकशे प्रभाग क्रमांक एकशे पन्नासमध्ये तुम्हाला काय समस्या जाणवतात?
मा मा- माझ्या मते मानवाच्या तीन मूलभूत गरजा आहेत, अन्न, वस्त्र, निवारा. त्याचप्रमाणे पाणी, त्या बाथरूमला वगैरे जायला लागते, इथं बाथरूमला पण बाहेर जावं लागते. पाण्याचा पण कधी कधी प्रॉब्लेम होत आहे. तर आमच्याच गल्लीमध्ये पाणी आठ दहा दिवस झाला आम्ही म्हणजे दुसरीकडून भरतो आहे, दुसरीकडून दुसऱ्या गल्लीतून हंडे कळशा वगैरे घेऊन आम्ही येतो आहे. तर ती आमची समस्या आहे. काय पाण्याची समस्या मिटली पाहिजे. प्लस दुसरं बाथरूमला तिथं आपण बाहेर जातो आहे, तिथं म्हणजे घरातल्या घरातच बाथरूमची सोय व्हावी एवढी माझी इच्छा आहे, बस.
नमस्कार, महाराष्ट्र सिव्हिल टाइममध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. सध्या मी आहे प्रभाग क्रमांक एकशे पन्नास चेंबूर येथे. तुम्ही या सर्वांचं समाधान करण्यासाठी नगरसेवक किंवा प्रशासन असे काही पावलं उचलता का?
आता आम्ही अ, म्हणजे बदलाव मागितला आहे. आम्हाला एका अ, नेतृत्वाने दिला आहे बदलावसाठी, युवा मुलगी दिलेली आहे, ती आपल्यासाठी लढते इथे आता सध्या की मी बदलाव आणून देईल, आम्हाला त्याच्या हमी दिलेली आहे. तर आता बघू, आता तिला आम्ही सगळे निवडून देण्याच्या मार्गावर आहोत. म्हणजे वोटिंग तिलाच करणार आहे. मोस्ट ऑफ ऑल एरिया आमचा असो, समाज असो, दलित समाज असो, मुस्लिम समाज असो, आम्हाला तिलाच निवडून आणण्याचे आम्ही प्रयत्न चालू आहे पूर्णपणे.
कोणत्या मुद्द्यावर आपण समर्थन करता?
आमचं समर्थन हेच गोष्ट आहे की आम्हाला बदलाव पाहिजे. आम्हाला जी घरी घरशाही चालली आहे ती संपवायची आहे. म्हणजे आता चाळीस वर्ष एकच उमेदवार आहे, त्यांच्याच घरातली लोकं आहेत आणि आम्ही त्या गोष्टी बदलतो. आम्हाला आता नवीन उमेदवार पाहिजे, आमचे प्रश्न सोडवणारा माणूस पाहिजे आणि आमचे प्रश्न सोडवणारच ती, ह्याची आम्हाला तिने गॅरंटी दिली आहे.
सध्या आपण एकशे पन्ना एकशे पन्नास वॉर्ड क्रमांकमध्ये महात्मा फुले नंबर एकमध्ये इथे आपण इथे आहोत. जाणून घेऊया, आपल्या सहित काही युवक आहेत, काही महिला आहेत, त्यांच्या काही समस्या, त्यांचे काय प्रश्न आहेत. मित्रा, तुमच्या इथं महानगरपालिकेच्या निवडणुका चालू आहेत. या महानगरपालिका निवडणुका संदर्भात तुझं काय म्हणणं आहे? इथे स्थानिक उमेदवार, इथल्या समस्या, ह्याच्याबद्दल तू काय म्हणशील?
इथं ज्या आतापर्यंत ज्या समस्या होत्या, जे स्थानिक नगरसेविका आहे संगीताताई हंडोरे यांनी कुठल्याही समस्या असो त्यांनी सोडवलेल्या आहे. विभागात कुठलंही दुःखसुख असो, साहेब असो, मॅडम असो, या राज्यसभेचे खासदार हंडोरे चंद्रकांत हंडोरे साहेब हेही उपस्थित राहतात. जे काही या या मतदारसंघामध्ये ते संगीता हंडोरेच बघतात आणि कोणाच्या सुखादुःख काही असो तर त्यांच्यात का याच्यामध्ये सहभाग होणारे मग एकमेव नेते म्हणजे ते चंद्रकांत हंडोरे साहेब आहे.
आपल्या विभागात आता हवा कसली सध्या चालू आहे?
सध्या तर म्हणजे कसं आहे, अगोदर ज्यावेळेस वंचित आणि काँग्रेस वेगळं लढायचं, पण आता को वंचित आणि काँग्रेस एकत्र झाल्यामुळं तर इथं मला वाटतं शंभर टक्के काँग्रेसची सीट येणार आहे.
या ठिकाणी बरेच उमेदवार उभे आहेत. या ठिकाणी फक्त आणि फक्त वंचित बहुजन आघाडी आणि काँग्रेसची जी युती झाली आहे तीच युती मला असं वाटतं की पुढे जाईल, कारण हांडोरे साहेबांनी आणि बाळासाहेबांनी युती करून या पी एल लोखंडे मार्गाला एक विकासाची संधी दिलेली आहे आणि त्या संधीचं सोनं केल्याशिवाय या महात्मा फुले नगरमधील जनता राहणार नाही. आणि आमचा संपूर्ण या एरियाचा पाठिंबा चंद्रकांत हंडोरे साहेबांच्या पाठीमागेच असणार आहे.
मॅडमने आम्हाला जो काही उमेदवार दिला आहे त्यांना आमचा प पाठिंबा असणार आहे. आणि आम्ही वंचितचे कार्यकर्ते असलो तरी युती बाळासाहेबांनी केली तर बाळासाहेबांनी काहीतरी विचार करूनच आम्हाला निर्णय दिला असेल, त्या निर्णयाचं आम्ही स्वागत करतो.
बाळासाहेब आंबेडकर आहेत ना, वंचित बहुजन आघाडी यालाच मतदान करणार आहे आम्ही. कारण का हांडोरे साहेब आणि त्यांची युती झाली. हांडोरे साहेब पण आमचे चांगले नेते आहेत, त्यांना पण आमचा पाठिंबा आहे आणि आम्ही इथून पुढं त्यांच्याच मागं राहणार आहे. पण बाळासाहेब आंबेडकर वंचित बहुजन आघाडीमधूनच आम्ही कार्य पण करतो आणि त्यांचेच कार्यकर्ते पण आहे आम्ही.